नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर, त्या राकेशचं एवढं कौतुक गात असतेस, त्याच्याबद्दल एवढं काही बोलत असतेस, अगं मग एकदा तरी मला सांग तो कसा आहे, त्याचा फोटो तरी दाखव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अरे बापरे, मी तुम्हाला फोटो तर दाखवलाच नाही ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तेच तर, फोटो तर दाखव. त्यावेळेला ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, आहे ना फोटो आहे मोबाईलमध्ये, पण माझे हात खराब आहेत ना, पण काही हरकत नाही, तुम्ही तर बघूच शकता ना, तुम्ही मोबाईल खोला आणि फोटो बघा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ठीक आहे. आणि अर्णवने ईश्वरीचा मोबाईल घेतलेला आणि अर्णव त्याच्यामधले फोटो बघत असतो. तेव्हा मात्र राकेशचा फोटो बघून अर्णवला खूपच मोठा धक्का बसतो. अर्णवच्या हातून मोबाईल खाली पडतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, अहो काय झालं? अर्णव सर, तुमच्या हातून असा कसा काय मोबाईल पडला? अर्णव सर, काय झालं बोला ना. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तुमच्या मोबाईलमध्ये असलेला फोटो नक्की कोणाचा आहे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, असं का बोलताय तुम्ही? अर्णव सर प्लीज विचार करा, असं का बोलताय? त्यावेळेला अर्णव बोलतो, मिस इंदोर, तुला तरी माहिती तरी आहे का, तू माझ्या राकेश जिजूंना भेटलेस का? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हो, त्या दिवशी नाही का तुम्हाला एक पूजा करायला सांगितली होती, त्याच दिवशी भेटले. म्हणजे प्रत्यक्षात नाही भेटले पण बघितलं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, जर का तू माझ्या राजेश जिजूंना भेटलेस तर तुला काहीच कसं माहिती नाही? अगं तुझ्या मोबाईलमधले असलेले राकेश म्हणजेच माझ्या ताईचा नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरी बोलते, काही काय बोलताय अर्णव सर, काही बोलू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघ मिस इंदोर, मी खोटं नाही बोलत. मी खोटं का बोलेन मिस इंदोर? मी जे काही आहे ते खरं खरंच सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेव. मिस इंदोर, तुला माहिती तरी आहे का, मी जे सांगतोय तेच खरं आहे. तू ज्याला राकेश बोलतेस तेच माझे राजेश जिजू आहेत, पण ते तुझ्या घरी काय करतायत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ते माझ्या घरी नाहीत, ते तर मला इंदोरला भेटले होते. खरं सांगायचं तर तेव्हापासून आमची मैत्री झाली. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नाही, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हो, मला सुद्धा असंच वाटतंय, कारण मी त्यांच्यासमोर तुमचं नाव कितीतरी वेळा घेतलंय, अंजली मॅडमचं नाव घेतलंय, तरीसुद्धा त्यांनी कधीच काहीच रिॲक्ट केलं नाही. याचा अर्थ ते मुद्दामूनच करतायत. याचा अर्थ इतके दिवस राकेशजी माझ्याशी खोटं बोलत होते? नाही, मी राकेशजींना कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला राकेशजींशी बोलायची अजिबात इच्छा नाही.
आता तर जे होईल ते होईल, पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मात्र या राकेशला मी सोडणार नाही. हा राकेश माझ्याशी जे काही वागलाय ना त्याची शिक्षा मात्र मी त्याला देणारच आणि ती शिक्षा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून अर्णव बोलतो, मिस इंदोर तुझ्यासाठी ही शिक्षा असेल, पण तुला माहिती तरी आहे का मिस इंदोर, माझं काय होतं याचा विचार कर. खरं तर मला कळतच नाही की काय करावं ते, खरं तर मला समजतच नाही आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, पुरे झालं अर्णव सर, आता वेषांतर करून त्या राकेशच्या घरात घुसायचं आणि त्याला तुडतुड तुडवायची. त्यांनी माझा विश्वासघात तर केलाच आहे, पण अंजलीताईंचा त्यांनी मोठा विश्वासघात केलाय. अंजलीताईंचं त्यांच्या बाई नवऱ्यावरती किती प्रेम आहे, पण याचा मात्र त्याला अजिबात काहीच काहीच वाटत नाही. त्यामुळे त्या माणसाला आपण सोडायचं नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का ईश्वरी, माझ्या ताईचं राकेश जिजूंवरती खूपच प्रेम आहे, पण राजेश जिजूंना मात्र त्याचं काहीच वाटत नाही. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला अर्णव खूपच चिडलेला असतो. इकडे राकेश खूपच खुश असतो. तो म्हणत असतो, आता तर या ईश्वरीचे वडील आलेत, आता तर यांना फसवायचं आणि आपल्या जाळ्यात अडकवायचं, जेणेकरून यांनी स्वतःहून मा त्यांच्या मुलीचा हात माझ्या हातात दिला पाहिजे आणि आमचं लग्न ज जुळलं पाहिजे, पण त्यासाठी मला या माणसाचं मन जपावं लागेल. इकडे तो खूपच खुश असतो. त्याच वेळेला तिथे अर्णव आणि ईश्वरी वेषांतर करून आलेले असतात आणि ईश्वरी राकेशच्या दरवाजावरती वाजवते. त्यावेळेला राकेश दरवाजा उघडतो आणि म्हणतो, कोण तुम्ही? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, अहो साहेब, आमचं तुमच्याकडे काम आहे. अहो तुम्ही वकील आहात असं आम्हाला समजलं. अहो माझी एक केस लढाल का? हे ऐकून राकेशला खूप मोठा धक्का बसतो. राकेश खूपच घाबरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, एक एक मिनिट तुम्ही मला स्पष्टपणे सांगाल, पण आता मात्र माझ्याकडे वेळ नाही, प्लीज तुम्ही या, उद्या या, आपण उद्या बोलूया. त्यावेळेला ईश्वरी बोलते, असं काय करता हो साहेब, प्लीज, अहो त्यांची खूप मोठी अडचण आहे, तुम्हीच त्यांना यातून बाहेर काढू शकता. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अजिबात नाही, आणि तो त्यांना धक्काबुक्की करून बाहेर काढायला लागतो. त्यावेळेला मात्र अर्णव राकेशची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, लाज नाही वाटत, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? मुळात तू असं कसं काय वागू शकतोस?
आता तर मला तुझ्याशी बोलायचंच आहे आणि तेही स्पष्टपणे. त्यावेळेला राकेश बोलतो, एक एक मिनिट, माझ्यावरती दादागिरी करण्याची हिंमत कशी केलीस? आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पड. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ए राकेश, तुझी तर आता अशी रवानगी जेलमध्येच करतो ना की बघ, नाही ना तुला पोलीस स्टेशनपर्यंत नेलं आणि तुझी धिंड काढली तर नावाचा अर्णव अर्णव राजेशिर्के नाही. हे ऐकून मात्र राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. राकेश खूपच घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, बाप रे, म्हणजे कोण आहात तुम्ही नक्की? त्यावेळेला ईश्वरी स्वतःच्या डोक्यावरचा विग काढते आणि त्याच वेळेला अर्णवसुद्धा त्याला लावलेली दाढी काढतो. तेव्हा मात्र राकेशचे डोळेच पिवळे होतात, तो खूपच घाबरतो. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, काय झालं, तोंडचं पाणी पळालं का? नाही पळालंच असणार, कारण तुझी लायकीच ती आहे. माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यापासून लांब राहायचा, माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना ती तुलाच कळणार नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते आणि ईश्वरी बोलते, पुरे झालं राजेश राकेशजी, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, तुम्ही माझ्या आई वडिलांना फसवत होता आणि शेवटी काय झालं बघितलं, तुमचा खरा चेहरा आमच्यासमोर आला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राजेश जिजू, खरंच राजेश जिजू म्हणायचं की नाही हीच मोठी शंका आहे, कारण तुझ्यासारख्या कुत्र्याला तर चांगलंच तुडवलं पाहिजे. मुळातच तुझी ती लायकीच आहे आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला राकेश खूपच चिडचिड करत असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळंच संपलं. पण मी आता शांत नाही बसणार, मी मात्र सगळं काही नीट करणार म्हणजे करणारच. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अर्णव आणि ईश्वरी राकेशला पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.